श्रावण सोमवारी भेट देण्यासाठी आम्ही बाहेर पडलो कोल्हापुरातील एक पुरातन मंदिर पाहण्यासाठी. कोल्हापूरपासून जवळच असलेल्या करवीर तालुक्यातील आरे या गावात आहे हे मंदिर. आरे गावात आल्यावर ग्रामपंचायतीच्या समोर हे मंदिर दिसतं. मंदिराकडे जाण्यासाठी छोटा रस्ता वजा बोळ आहे. या बोळातून गेल्यावर समोर दिसते भव्य पुरातन हरेश्वर महादेवाचं मंदिर. या मंदिरात प्रवेश करण्यासाठी तीन दरवाजे आहेत. तुम्ही पाहताय हा आहे पूर्वाभिमुख असलेला मुख्य दरवाजा. या दरवाजाची रचना अत्यंत देखणी आहे. या दरवाजातून आत गेल्यावर आपण पोहोचतो सभामंडपात. या सभामंडपात अनेक खांब आहेत. या खांबांवर कोरीव नक्षीकाम केलेलं पाहायला मिळतं. सभामंडपात गोलाकार दगडी रचनेवर पितळी कासव आहे. हेमाडपंथी बांधकामाचा हा अजोड नमुना पाहताना भान हरपून जातं. मंदिरात आतील चारही बाजूच्या भिंतींवर दिवळी आहेत आणि त्यात प्राचीन मूर्त्या आहेत. मंदिराच्या छतालाही कोरीव नक्षीकामाचा साज चढवलेला आहे. या सभामंडपाच्या पुढे नंदी आहे आणि यापुढे गाभाऱ्यात आहे शिवलिंग. या शिवलिंगाचं दर्शन घेऊन मन प्रसन्न होते. या मंदिराची निर्मिती पांडवांनी केल्याचं इथले स्थानिक सांगतात. शिलाहार आणि कलचुरी यांच्यात झालेल्या युद्धात मृत्युमुखी पडलेल्या बोमन नायक यांच्या स्मरणार्थ तयार करण्यात आलेली ही विरगळ कोल्हापुरातील ही सर्वात मोठी विरगळ असल्याचे इथले स्थानिक सांगतात. या मंदिराचे शिखर कोल्हापुरात असलेल्या सगळ्या मंदिरांपेक्षा वेगळं आणि सुंदर आहे. एकूणच हे मंदिर पाहिल्यावर आपल्या कोल्हापुरात अशी कलाकुसर असलेलं प्राचीन मंदिर आहे यावर आपला विश्वासच बसत नाही. सो हे देखणं मंदिर तुम्हाला पाहायचं असेल तर तुम्ही नक्की व्हिजिट करा आरे या गावाला.